Lokvrutta News. विलास काकांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे कोयना दूध संघ परिसरात अनावरण. दिवंगत लोकनेते विलासराव पाटील उंडाळकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे अनावरण कणेरीचे मठाधिपती काडसिद्धेश्वर महाराज यांच्या हस्ते खोडशी तालुका कराड येथील कोयना दूध संघ परिसरात करण्यात आले. यावेळी सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री शंभूराज देसाई, माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, जिल्हा बँकेचे अध्यक्ष खासदार नितीन पाटील, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर सुरेश जाधव आणि ॲडव्होकेट उदयसिंह पाटील उपस्थित होते.
उदयसिंहजी पाटील यांच्या शुभ हस्ते हा अनावरण सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय. आपणा सर्वांना निमंत्रित केल्याप्रमाणे आपण सर्वजण एवढ्या मोठ्या संख्येनं या कार्यक्रमासाठी उपस्थित झाला, त्याबद्दल आपल्या सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत.
मध्ये येऊ नका हो आता. ए थांबा आता जरा संचालक.
या कार्यक्रमासाठी जे स्वयंसेवक आहेत आपले, त्यांना विनंती आहे, पाठीमागे जी लोक उभी आहेत स्वयंसेवक, आपल्याला विनंती आहे, पाठीमागं खुर्च्या भरपूर रिकाम्या आहेत. ओम यज्ञेन यज्ञमयजयन्तं देवस्थाने धर्माणि प्रथमान्यासन् तेहनाकं महिमानं सचन्द्र यत्र पूर्वसानायं महाराजाय नमः. ओम स्वस्ति साम्राज्यं भौजं स्वराज्यं वैराज्यं पारमेष्टं राज्यं महाराज्यमाधिपत्यमय समस्त पर्याय सत्यं सार्वभौमं सार्वैषं अंतर्धात परार्धात पृथिवे समुद्रपर्यंत एकराळीति तदपेशे श्लोक परिवेष्टारो मूर्तस्य वसनग्रहे अवीक्षितस्य कामप्रेमी सभास. मान्यवरांचं स्वागत व्हावं ही अपेक्षा असते. काका तुमची आठवण येते ही एक छानशी सुंदर कविता सुरुवातीला या ठिकाणी सादर होते.
कराड दक्षिणचे भाग्यविधाते आणि माजी सहकार मंत्री स्वर्गीय विलासराव पाटील उंडाळकर काका यांचं साडेतीन.
पूज्य श्री काळ सिद्धेश्वर स्वामीजी यांचा सत्कार श्री लक्ष्मणरावजी देसाई अध्यक्ष कोयना दूध संघ, त्याचबरोबर रुद्राक्षाची माळ सुद्धा प्रदान केलेली आहे.
दिलीप मागा सर.
यानंतर मंचावरती विराजमान असलेले दिले मंचावरती विराजमान असलेले महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री माननीय श्री पृथ्वीराज.
आया बहिणींना नळाला येणाऱ्या पाण्याकडे बघून विलास काका तुमची आठवण येते.
ज्या रानात बळीराजाला विलास काका तुमची आठवण येते.
अख्खं आयुष्य मुंबईत हमाली करून थकलेल्या
चाललेल्या ज्येष्ठ की विलास काका तुमची आठवण येते.
सावकाराच्या कर्जाचे व्याज भरून थकलेल्या डोळ्यांना पतसंस्था बँक बघितली की विलास काकाची जिल्हा बँक बघितली की विलास काका तुमची आठवण येते.
कराड दक्षिण मधल्या जनतेच्या डोळ्यातील तेज, चेहऱ्यावरचं समृद्ध पण.